कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. Guhagar तालुक्याची मोठी बाजारपेठ असणाऱ्या शृंगारतळी येथे दर शनिवारी आठवडा बाजार भरवला जातो आणि या बाजारात अनेक ग्राहक मोठ्या प्रमाणामध्ये खरेदीसाठी येत असतात. बाजारामध्ये सामान विक्री करता येणारे व्यापारी त्यांचं दुकान लावण्याकरता रस्त्यालगत असणाऱ्या पेवर ब्लॉकवरती सळई ठोकून मोठे दगड बांधून त्यावर प्लास्टिक टाकत आहेत. सतत सलई मारून रस्त्यावरील पेवर ब्लॉक तुटलेले आहेत, तर काही दुकानदार आपली दुकानं रस्त्याच्या अगदी जवळ लावत आहेत. त्यामुळे वाहतूक कोंडीचा प्रश्न देखील निर्माण झालाय. ग्रामपंचायत पाटपन्हाळेच्या वतीनं प्लास्टिक बंदीचा निर्णय घेण्यात आलेला असून घंटागाडीसह ध्वनिपेक्षकाच्या माध्यमातून प्लास्टिक न वापरण्याचं आवाहन देखील करण्यात आलंय.
शनिवार आठवडा बाजार या ठिकाणी वेगवेगळे <clears throat> व्यापारी इथे उपस्थित राहतात आणि आपला व्यवसाय करतात. परंतु व्यवसाय करताना त्यांनी एक पर्यावरणाचा ऱ्हास आणि पर्यावरणसुद्धा जपलं पाहिजे आणि कुठल्याही व्यापार करताना ग्रा म्हणजे मटेरियल खरेदी करणाऱ्या माणसाला सुद्धा त्रास होता कामा नये, कोणत्याही गाडीला अडथळा होता कामा नये, असा त्यांनी इथे येऊन व्यवसाय करावा. प्लास्टिक किंवा काही इथं बंदी असताना प्लास्टिकचा वापर इथं कोणत्याही प्रकारे करू नये असं प्रशासनाचं आणि आमचं सुद्धा तेच म्हणणं आहे. आणि यापुढे व्यवसाय करताना जे जो रस्ता आहे त्या रस्त्याच्या फुटपाथच्या आसपास त्यांनी रस्ता आपला व्यवसाय करावा आणि असं आमचं मा, मा, मागणे आहे या व्यापाऱ्यांच्याकडे.
आज ग्रामपंचायत पाटपन्हाळे मार्फत जो शनिवार बाजार येथे भरवला जातो, त्या बाजारामध्ये काही व्यापारी वर्ग जो व्यवसाय आपला जो गटार आणि फुटपाथवर करतात, मात्र त्याचं जे जे प्लास्टिक बांधलं जातं त्याचे जे सळ्या आहेत त्या पेवर ब्लॉक आपले जे आहेत त्याच्यामध्ये ब रुपवतात आणि त्यामुळे ते पेवर ब्लॉक तुटत आहेत. त्यामुळे हायवे प्रशासन असेल, आमच्याकडे वारंवार पत्रव्यवहार केलं जातं की पेवर ब्लॉक तुटत आहेत, त्याच्यावर काहीतरी कारवाई करा. त्या अनुषंगाने आज आम्ही सरपंच महोदय आणि सर्व सदस्य आणि कर्मचारी आणि ग्रामस्थ सर्वजण एकत्रित येऊन त्या सळ्या त्यांना विनंती केली. दोनदा आम्ही पत्रव्यवहार करून आज त्याच्यावर आम्ही कारवाई करण्यासाठी स्वतः स- ग्राउंडवर आलेलो आहोत आणि त्या सळ्या आम्ही काढून जमा करत आहोत. त्याच पद्धतीने प्लास्टिक बंदी म्हणून जो शासनाचा अधिनियम आहे त्या माध्यमातून आम्ही वारंवार आवाहन करतो व्यापारी वर्गाला की प्लास्टिक वापरू नका. त्या अनुषंगाने आज आम्ही त्या प्लास्टिकच्या पिशव्या वापरू नये अशा त्या जमासुद्धा केलेल्या आहेत. त्याच पद्धतीने काही दगडं व बॅरिगेट्स या व्यापाऱ्यांचे रस्त्यावर ठेवले जात आहेत आणि त्यामुळे लोक त्या बॅरिगेटच्या पुढं गाड्या उभ्या केल्यानंतर दोन एसट्या जर एकत्र आल्या त्या वाहना पुढे जाण्यासाठी अडथळा येत आहे आणि त्यामुळे अपघात होत आहेत. आणि त्या अपघात टाळण्यासाठी आम्ही स्थानिक प्रशासन म्हणून आज रस्त्यावर उतरून एक कारवाई धडक मोहीम राबवत आहोत.
आजच्या मोहिमेत आठवडा बाजारातील दुकानदारांना प्लास्टिक पिशवी न वापरण्याचं आवाहन केलं गेलं. दुकानात असलेल्या प्लास्टिक पिशव्या आणि सोबतच रस्त्यावरती मारण्यात येणाऱ्या सळई जप्त करण्यात आलेल्या आहेत. रस्त्यावर आलेली दुकानं मागे करण्यात आलेली असून रस्ता मोकळा करण्यात आला. यावेळी सरपंच विजय तेलगडे, उपसरपंच असीम साल्ले, ग्रामविकास अधिकारी बडद, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते. Kokan katta news, Kokan katta news, Shrungartali, Guhagar.